महागाई वाढतीये, बेरोजगारी वाढतीये अशी ओरड नेहमीच ऐकायला मिळते. पण त्याचवेळी बहुतांश हॉटेल आणि बार सायंकाळी हाऊसफुल असतात. मोबाईल दुकानांमध्ये उलाढाल वाढतीये, ज्वेलरीच्या शोरूम नव्यानं उघडतात. दुसरीकडं केवळ दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात Kolhapur जिल्ह्यात साठ हजारांपेक्षा अधिक मोपेड आणि मोटरसायकल विकल्या गेल्या आहेत, तर अकरा हजार सातशे बारा मोटर कारची नोंदणी झाली आहे. याशिवाय आठशे छप्पन्न रिक्षांची खरेदी झाली. याशिवाय ट्रॅक्टर, ट्रक, टेम्पो आणि इलेक्ट्रिक वाहनांची विक्री वेगळी आहे. त्यामुळं महागाई वाढत असली तरी त्याचवेळी माणसाचं राहणीमान आणि खर्च करण्याची क्षमताही वाढत असल्याचं सिद्ध होतंय.
घरात एकतरी वाहन असावं ही आता नक्कीच गरज आहे. पूर्वी घरात सायकल असणं हे सुद्धा श्रीमंतीचं लक्षण होतं, पण आता मध्यमवर्गीय चौकोनी कुटुंबात सुद्धा एक टू व्हीलर आणि एक फोर व्हीलर असतेच. एकीकडं महागाई वाढतीये म्हणून कितीही ओरड होत असली तरी दुसरीकडं वाहन विक्री प्रचंड प्रमाणात होतीये. कोणत्याही सणाच्या दिवशी सोनं खरेदीला लोकांची गर्दी असतेच. एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत Kolhapur जिल्ह्यात दुचाकी आणि चारचाकी वाहनांची विक्रमी खरेदी झाली आहे. गेल्या आर्थिक वर्षात Kolhapur जिल्ह्यात अकरा हजार सातशे बारा मोटार कारची नोंदणी झाली, तर साठ हजार नऊशे शहाण्णव मोपेड, स्कूटर आणि मोटरसायकलची विक्री झाली आहे. शिवाय गेल्या वर्षभरात कमर्शियल आणि पॅसेंजर मिळून नऊशे सत्याऐंशी रिक्षा विकल्या गेल्यात. याशिवाय गेल्या आर्थिक वर्षात चौदा हजार पाचशे एकोणऐंशी इलेक्ट्रिक स्कूटरची खरेदी झाली आहे, तर तीनशे त्र्याण्णव इलेक्ट्रिक कार विकल्या गेल्यात. दोन हजार तेवीस चोवीसपेक्षा इलेक्ट्रिक व्हेकलच्या विक्रीमध्ये नव्वद टक्क्यांनी वाढ झाली आहे. Kolhapur आणि इचलकरंजीतील आर टी ओकडून आलेल्या या आकडेवारीवर नजर टाकली तर कुठं हाय महागाई असा प्रश्न पडतो. वास्तविक समाजातील विषमता वाढत असून शासकीय नोकरदारांना आठवा वेतन आयोग, राजकीय कार्यकर्त्यांची वेगवेगळ्या मार्गानं होणारी कमाई यामुळे बाजारपेठेतील उलाढाल वाढत आहे. गेल्या आर्थिक वर्षात Kolhapur जिल्ह्यात विकलेल्या वाहनांची संख्या पाहिल्यानंतर शहरातील रस्ते कमी पडणार हे सुद्धा तितकंच सत्य आहे.